आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
धक्कादायक! मालेगावच्या त्या शाळेवर होणार का कारवाई? बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव वंदे मातरम गीताला 150 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व शाळांमध्ये 31 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबर या काळात वंदे मातरम हे गीत गायनासाठी सरकारने आदेश पारित केले. मात्र मालेगाव शहरातील नामांकित झुंबरलाल पन्नालाल काकानी प्राथमिक शाळेच्या शिक्षकांनी आम्हाला असा कोणताच आदेश मिळाला नसल्याचे सांगत त्या आदेशाची अंमलबजावणी केली नाही की वंदे मातरम गीताचे गायन शाळेत देखील सुरू केले नाही. तर दुसरीकडे सरकारने वंदे मातरमचा GR online flash केलेला असताना विविध समाज माध्यमांवर या आदेशाची प्रत व्हायरल होत असताना मालेगाव शहरातील इतर शाळांनी मात्र वंदे मातरम गीत गाण्याचा सराव सुरू केला आहे. मालेगावातील या.ना. जाधव विद्यालय येथे गेल्या 2 दिवसापासून परिपाठाच्या वेळी तसेच प्रत्येक वर्गावर शिक्षक विद्यार्थ्यांना वंदे मातरम गीत गाऊन घेतात व रोज सराव देखील करतात.
नमस्कार, मी कर्मवीर या.ना. जाधव माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय संगमेश्वर मुख्याध्यापिका आहिरे हर्षिता मॅडम बोलते आहे. आपली शाळा 3 तारखेला ओपन झालेली आहे, परंतु शासनाचं जे परिपत्रक आलेलं आहे 31 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबर दरम्यान वंदे मातरम या संपूर्ण गीताचं गीत गायन करायचं आहे. आणि त्याचं कारण म्हणजे 31 ऑक्टोबरला तिथीनुसार या गीताला 150 वर्ष झाले आहे आणि 7 नोव्हेंबरला तारखेनुसार 150 वर्ष होत आहेत. आणि त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांना हे पूर्ण गीत गायन करण्यासाठी त्याचबरोबर प्रदर्शनी लावण्यासाठी शासनाचं परिपत्रक अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे आणि तो आम्ही पूर्ण आदराने हा उपक्रम राबवत आहोत.
त्याचप्रमाणे मालेगाव शहरातील नामांकित वर्धमान शिक्षण संस्था संचलित कांताबेन रतिलाल शाह या शाळेत देखील गेल्या 2 दिवसापासून नियमित परिपाठाच्या वेळी वंदे मातरम गीत गायनाचा सराव केला जातो.
वन्दे मातरम्। शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम् वन्दे मातरम्।
शासनाच्या 16 ऑक्टोबर 2025 या शासन आदेशानुसार भारतीय राष्ट्रगीत जे आपलं आहे वंदे मातरम याच्या 150व्या जयंतीनिमित्त 31 ऑक्टोबर 2025 ते 7 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये वंदे मातरम गीत गायन सराव व संबंधित उपक्रम आमच्या वर्धमान शिक्षण संस्था संचलित सौ कांताबेन रतलाल शाह प्राथमिक शाळा व श्री रतिलाल विरचंद शाह माध्यमिक शाळा या दोघंही विभागांमध्ये गायन केलं जात आहे.
असे असताना शासनाचा वंदे मातरम गायनाचा आदेश संपूर्ण राज्यात ऑनलाईन तसेच विविध समाज माध्यमांवर प्रकाशित झालेला असताना देखील शहरातील काकाणी प्राथमिक शाळेचे शिक्षक व इतर कर्मचारी स्वतंत्र आदेशाची वाट पाहण्याचे निमित्त साधत त्या आदेशाची पायमल्ली करत वंदे मातरम गीत शाळेत गाण्याचा सराव देखील करीत नसल्याने त्यांच्यावर या कार्यक्रमाचे स्थानिक पातळीवर मुख्य असणारे तहसीलदार, शिक्षण विभाग काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल.